प्रथमेश.
बॉलर नाव
रुपेश.
रायगड.
12 खेळाडू आले.
नैनेश आणि प्रथमेश.
NAINESH PAWAR. सुंदर असा षटकार. नैनेशच्या पहिल्याच बॅटमधून पहिला सिक्स आलेला आहे. सुंदर असा षटकार मारलाय तो NAINESH PAWAR यांच्या बॅटमधून आलेला आहे. अविनाश 2 वर्षी आता रुपेश यांचा पुढचा चेंडू नैनेशाना. बघूया आपल्या संघासाठी नैनेश. सुंदर असा हवेत बॉल आणि सारण घरी गेला काय? वाजवूया थोडा. बघूया रुपेश यांचा पुढचा चेंडू नैनेशाना. नैनेश आपल्या संघासाठी सुंदर अशी बॅटिंग करतोय आणि रुपेश आपल्या संघासाठी बॉलिंग करत आहे आणि बॉलिंग सुंदर असा फुलटॉस बॉल आणि हवेत आणि हा सीमा रेषे पार षटकार. सागर बॉल घ्या. पवार ब्रदर्स या संघाची धावसंख्या झाली आहे ती 18.
सागर
युट्यूबला नाही पडायचं असं.
हॅलो, NAINESH PAWAR यांना 3 षटकार मारले. NAINESH PAWAR यांनी 3 षटकार मारले, त्यांना 500 रुपये पारितोषिक आलेले आहे अविनाश वांद्रे यांच्याकडून, सतेश पवार यांच्याकडून. उमरा खाली रे, उमरा खाली. बघूया रुपेश यांचा पुढचा चेंडू नैनेश यांना आणि नैनेश तयार. बघूया रुपेश काय करते आपल्या संघासाठी. आणि सुंदर असा धावसंख्या झाली ती 18. बघूया पुढचा चेंडू आणि आला परत हवेत बॉल आणि सीमारेषे पार 6.
Yes, thank you. काय अफलातून फलंदाजी यावेळेस नैनिश दाखवतोय, अगदी थांबायचं नावच घेत नाहीये पहिल्या मॅच पासून. आणि आता देखील जर पाहिलं ना त्याच्या बॅटमधून सलग 4 सलग 3 षटकार पाहायला मिळाले आणि हा देखील चौथा षटकार. 24 धावा धावफलकावर लागल्यात. पहिलीच ओव्हर आहे, 2 ओव्हरची मॅच आणि पहिल्याच ओव्हरमध्ये धावा आल्यात. स्विच हिटचा प्रयत्न, वाह, अफलातून फटका, आणखीन एक चेंडू सीमा पार, षटकार. 5 षटकार पाहायला मिळाले, 30 धावा धावफलकावर लागल्या आहेत. नक्कीच नैनिशचं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण की काय दर्शे जरा बॅटिंग केले, टाळ्या वाजल्याच पाहिजेत नैनिशसाठी. सन्माननीय सत्यजी पवार यांच्याकडून 500 रुपयाचा कॅश प्राईज आहे फलंदाज नैनिशला, कारण की काय बॅटिंग केली आहे. 5 षटकार, 6 चेंडूचा सामना केला, 30 धावांवरती खेळतोय, 2 ओव्हरची मॅच आहे आणि पहिल्याच ओव्हरमध्ये अक्षरशः धावांचा पाऊस पाडलाय. आणि नक्कीच काय बॅटिंग केले पहिल्या मॅचमध्ये देखील, सेकंड मॅचमध्ये देखील मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्याच्या नावावरती राहिलं होतं, कारण की पियुष वाघ गोलंदाजी मार्कवरती येतोय.
प्रथमेश बॅट्समन आपण पाहतो, बॅटर न्यू बॅटर स्ट्रायकिंग एंडला. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज कोणती चुकी करत नाहीये, पकडली जाते कॅच. पहिला धक्का, प्रथमेश बाद होईल, गोल्डन डकचा शिकार. मी नक्कीच एवढं सांगू शकतो की 2 ओव्हरची मॅच आहे, जास्तीत जास्त चेंडू फेस करावे नैनिशने. कुठेतरी स्ट्राईक रोटेट करून फलंदाज नैनिशला स्ट्राईकवर आणण्याचं काम करायला हवंय. आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये प्रतीक जातोय. प्रतीकने देखील भरपूर इम्प्रेस केलं आजच्या दिवसामध्ये, चांगली बॅटिंग त्यांनी देखील दाखवली आहे. परंतु ही जर ओव्हर अगदी 3 ते 4 धावांची पडली ना तरी मॅचमध्ये मजा येईल. एक चांगली धावसंख्या उभारली आहे पहिल्या ओव्हरमध्ये, परंतु इथून कमबॅक करावं लागेल गोलंदाज पियुष वाघेला. पियुष वाघेला नक्कीच. नेक्स्ट बॉल यावेळेस प्रतीक, हा देखील चांगला चेंडू, नक्कीच स्ट्राईकसाठी झगडतो यावेळेस नैनिश. आणि मी मागाशी देखील उल्लेख केला होता की नैनिशला स्ट्राईकवर आणण्याचं काम करावं फलंदाजांनी, जिथे दोन्ही फलंदाज मैदानामध्ये हेच प्रयत्न करतायत. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे मैदानामध्ये, परंतु कुठेतरी स्ट्राईक रोटेट करावं. धावसंख्या जर पाहिली तर स्थिरावलेली 1 बाद 30 धावा, जिथं पहिल्या षटकामध्ये 30 धावा आल्या होत्या आणि आता मात्र या ओव्हरमधले 2 चेंडू झाली आहेत. शॉर्ट बॉल, फटका फसलाय की काय, क्षेत्ररक्षक धावतोय परंतु शेवटच्या क्षणी कॅच ड्रॉप. प्रयत्न चांगले होते परंतु जर पाहिलं ना बऱ्याच वेगाने गेला होता, बऱ्याच अंतर कापून गेला होता क्षेत्ररक्षक शंतनू तिथे होते, ऋषभ तिथे होते. कॅच ड्रॉप झाल्यानंतर स्ट्राईक चेंज झाली आहे, धावसंख्या 31. काय टेलिकास्ट दाखवतोय, जबरदस्त क्लिअरिटी आणि नक्कीच कौतुकास्पद कामगिरी आज दिवसभरामध्ये, पूर्ण दिवसभरामध्ये दाखवलंय KTC live event यांच्या माध्यमातून. एकच धाव घेतली आहे, धावफलक 31 वर जाऊन पोहोचलाय. आणि आता मात्र एक विस्फोटक फलंदाज स्ट्रायकिंग एंडला उभा आहे नैनिश. थोडं स्पीडअप करा, आयोजनकडून विनंती येते, आणखीन एक मॅच आपल्याला खेळवायची आहे.
यावेळेस जशी स्ट्राईक मिळाली ना, काय फटका लगवला, ताकद, नजाकत, सौंदर्य सर्व काही या फटक्यामध्ये पाहायला मिळालं. आडव्या बॅटने फटका, आपण पूल आणि या चेंडू सीमा पार, षटकार. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. धावफलक 37, लॉट्स ऑफ 1 विकेट. हा चेंडू यावेळेस फसवलाय आणि स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकवला आणि यावेळेस चांगली कॅच देखील पकडली आणि फलंदाज बाद झालाय. NAINESH PAWAR बाद झालाय. त्याच्या बॅटमधून 6 षटकार पाहायला मिळाले. वैयक्तिक 36 धावे संख्येचा 36 धावा त्याच्या बॅटमधून आल्या, 6 षटकार, 8 चेंडूचा सामना केला आणि काय बॅटिंग केली आहे नैनिशने. एक चांगली गोलंदाजी देखील आपण पाहिली मागच्या मॅचमध्ये. आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. बॅटर नेम कळवायचं, मंगेश मैदानामध्ये दाखल झालाय. शेवटचा चेंडू असेल या ओव्हरमध्ये, नक्कीच धावा.